येवला तालुक्यातील तळवाडे गावचे भूमिपुत्र मेजर संतोष रामदास पवार वय अठ्ठावीस वर्ष हे ड्युटीवर सुरतगड राजस्थान येथे कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. मेजर संतोष पवार हे दोन हजार पंधराला भारतीय सैन्यदलात रुजू झाले होते. त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय हलकीची होती. कारण मेजर संतोष पवार हे लहान असतानाच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. मोठ्या कष्टाने शेतात मोलमजुरी करून आईने जवान संतोष यास शिक्षण दिले व एकुलता एक मुलगा असूनसुद्धा त्याला भारतीय सैन्यदलात पाठवले. मेजर संतोष पवार यांच्या पश्चात परिवारात त्यांची पत्नी, दोन लहान मुली व आई असा परिवार असून या घटनेमुळे आई व पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
येवला तालुक्यातील तलवाडे या गावचा सुपुत्र, भूमिपुत्र संतोष पवार हा भारतीय सैन्य दलात कार्यरत होता आणि अ, त्या जवानाला वीरमरण प्राप्त झालेलं आहे. त्यानिमित्तानं आज पंचक्रोशीतील समस्त नागरिक या ठिकाणी त्याच्या अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्या पवार कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो सावरण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना देवो यासाठी आम्ही प्रार्थना करतो आणि श्रद्धांजली अर्पण करतो.
ढाण्या वाघ संतोष पवार याला वीर मरण प्राप्त झालेले आहे. त्याला आम्ही आमच्या पोलीस दलाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्या कुटुंबियांना हा दुःखाचा जो डोंगर आहे तो त्यांच्यावर जो कोसळलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि त्यांना परमेश्वर शक्ती देवो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय.